दिवसभर आपल्या सिरीजचं शूट करून परत येताना या वरवेलीतल्या देवस्थानाने आम्हाला आपल्या सौंदर्याने संमोहित करून टाकले. आणि हो, या देवीचा संकासूर जगप्रसिद्ध असल्यामुळे तुम्हाला त्याचेही दर्शन या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला गुहागर बघूया सिरीजच्या भाग चोवीस मध्ये आपण आलो आहोत श्रीदेवी हसलाई देवस्थानाला भेट द्यायला. गुहागर रस्त्यालगत मोडका आगारवरून सरळ आत आलात की तुम्हाला लागते वरवेली खालच्या वाडीमधील श्री हसलाई देवीचे मंदिर. या मंदिरात प्रवेश करताना पाय धुण्याची अशी व्यवस्था केलेली आहे की तुम्ही पाय धुवूनच मंदिरात प्रवेश करू शकाल. मंदिराला खूप छान आणि भव्य असं सभामंडप आहे आणि मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला समोरच हसलाई देवी व इतर देवांचे दर्शन होते. या मंदिरात श्रीदेवी हसलाई, श्रीदेव खेम, श्रीदेवी कालकाई, श्रीदेवी वाघजाई, श्रीदेवी मानाई व श्रीदेवी चंडिका आसनस्थ आहेत. या देवस्थानामध्ये शिमगा तर मोठ्या उत्साहात साजरा होतोच, परंतु शिमग्यामध्ये सर्व ग्रामस्थांचे घर घेऊन झाल्यावर इथे देवळाचे गोंधळ खूप थाटामाटात साजरा केला जातो व त्याकरता पंचक्रोशीतील अनेक भाविक येथे उपस्थिती लावतात. हा मंदिर जितका प्रसिद्ध आहे तितकाच प्रसिद्ध आहे इथला देवीच्या नावाने उभा राहणारा संकासूर. तर चला संकासुराचे दर्शन घेऊया. त्याआधी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका.